नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक आता आगामी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. त्याचबरोबर फलटण पंचायत समितीची निवडणूकही त्याबरोबर संपन्न होणार आहे. याच अनुषंगानं नु- नुकतेच जिल्हा परिषदेची गट आणि गण रचना झालेली आहे. यामधून आता अंतिम अ, ज्या काही हरकती आल्या आहेत त्याचीही सुनावणी उद्या नुकतेच जिल्हा परिषदेची गट आणि गण रचना झालेली आहे. यामधून आता अंतिम अ, ज्या काही हरकती आल्या आहेत त्याचीही सुनावणी उद्या दिनांक चार ऑगस्ट पासून सुरू होत आहे आणि अंतिम अठरा ऑगस्ट रोजी अंतिम जिल्हा परिषद गट गण रचना जाहीर होणार आहे आणि लवकरच निवडणुकाही जाहीर होणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती आपण आता अ, फलटण तालुक्यामधील ज्यांनी सातारा जिल्हा परिषदेवरती काम पाहिलेले आहे, त्याचबरोबर पंचायत समितीवरती काम पाहिलेले आहे, अशा अ, जुन्या दिग्गज नेत्यांची आपण भेट घेणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. याच अनुषंगानं आज आपण स्वर्गीय माजी आमदार, फलटण तालुक्याचा करारी बाणा असलेले माजी आमदार अ, चिमणरावजी कदम, चिमणरावजी उर्फ सूर्याजीराव कदम यांच्या पत्नी श्रीमती शारदादेवी अ, सूर्याजीराव कदम यांची आपण भेट घेणार आहोत. त्यांनी जिल्हा परिषदेवरती काम पाहिले आहे, त्याचबरोबर पंचायत समितीवरती काम पाहिले आहे. त्यांनी विशेष म्हणजे अ, जिल्हा अ, महिला व बालकल्याण समितीचे सभापतीही भूषवले आहेत. अशा महिला व बालकल्याण सम- समिती साताराच्या माजी अ, जिल्हा परिषद सदस्य अ, शारदादेवी कदम यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काकी, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी सुरुवातीला तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
अ, तुम्ही खरं तर अ, अतिशय प्रभावीपणे ज्या काळात कोणतीही साधनं नव्हती, अतिशय कमी साधनं होती, या काळामध्ये काम पाहिलं आहे. तुम्ही जिल्हा परिषदला कधी निवडून गेला होता? दोन हजार दोन साली तुम्ही जिल्हा परिषदेवरती निवडून गेला होता.
हो.
अ, त्यानंतर खरं तर तुम्ही त्या ठिकाणी महिला व बाल कल्याण समितीचे सभापती म्हणून काम केलेलं आहे.
होय.
अ, कशा प्रकारे नेमकं काम केलं होतं ते?
आता सांगायचं झालं तर पहिल्यांदाच तीस टक्के आरक्षण महिलांचं इंदिरा गांधीच्या आशीर्वादामुळं आम्हाला मिळालं होतं. अशा परिस्थितीत त्या काळात महिला उभा राहायला तयार नव्हत्या, पण आता सर्वांच्या आग्रहानं माझी उमेदवारी जिल्हा परिषदला ठरली आणि माझा विजय झाला. जिल्हा परिषदमध्ये मला सभापती करण्याकरता सर्व जे वास्तविक मी अध्यक्षच होणार होते, परंतु सर्व जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी सांगितलं, प्रतापराव भाऊ, पृथ्वीराज चव्हाण, शंकरराव जगताप, विलासराव पाटील साहेब सभापती व्हायला नको म्हणत होते. तर प्रतापराव भाऊ म्हटले, शारदा वहिनीवर तुमचा एकट्याचा हक्क नाही, आमचा पण माहेरपणाकडून हक्क आहे, आम्ही त्यांना सभापती करणार. आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणात मला हे महिला बालकल्याण समितीचं सभापती पहिलं पद महाराष्ट्रात पहिल्यांदा मला मिळालं. त्यावेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि मनोहर जोशी सातारला भेट द्यायला आले जिल्हा परिषदमध्ये. तर सर्वजण म्हटले की तुमच्या ऑफिसमध्ये त्यांना चहा ठेवू, चहाची तयारी ठेवू. अशा परिस्थितीत मनोहर जोशी म्हणले, आमचं सुद्धा एवढं ऑफिस भारी नाही, कारण सर्व जुन्या लोकांचं, टिळकांचं, सर्वच जुने लोकांचं हे लावले होते फोटो वगैरे, आणि अतिशय सुसंस्कृत असं ऑफिस वैभवशाली होतं. आणि ते बघून मनोहर जोशी खूप आनंदित झाले आणि म्हटले की कदम साहेबांच्या पेक्षा तुम्ही एक चढ जास्त वाटताय मला. अशा हास्य विनोदात माझ्या ऑफिसमध्ये त्यांचा सत्कार झाला.
आता काकी, या अगोदर आपण जरा थोडंसं पाठीमागं जाऊया. अं, साहेबांच्या विषयी अगोदर अं, तुमचं त्या अगोदर लग्न किती साली झालं, अं, त्याविषयी माहिती सांगा जरा.
माझं लग्न एकोणीसशे सदुसष्ट साली झालं, चोवीस डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट झालं. वास्तविक मला राणीसाहेब महाराज आणि महाराज साहेब यांनी माझं लग्न ठरवलं, करून आणलं मला. काय आमचे आजोबा नको म्हणत होते, काका लोक नको म्हणत होते. माझे काका कलेक्टर होते, म्हणले फलटण तालुक्यात दुष्काळ काय आहे तिकडं, आपली मुलगी द्यायला नको. तरी पण माझे काका कलेक्टर होते, माझे चुलते सी ओ होते, भागवतराव देसाई जिल्हाध्यक्ष होते आणि महाराज साहेब, शिवाजीराजे, बाळराजे या सगळ्यांनी माझं लग्न ठरवलं आणि एकोणीसशे सदुसष्ट चोवीस डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टला माझं लग्न झालं.
आता ज्या ज्या वेळेस तुमचं लग्न झालं त्यावेळेस साहेब नेमके कोणत्या पदावर होते काय?
साहेब जूनमध्ये सभापती झालं आणि डिसेंबरमध्ये माझं लग्न झालं. सभापती होते आणि ते सभापती माझे चुलते विलासराव पाटील ह्यांना खूप साहेबांचं कौतुक होतं की असा सभापती तडफदार, आणि त्याच्यामुळं माझ्या काकांची खूप इच्छा होती की ह्याच मुलाला द्यायचं म्हणून. आणि महाराजांच्या आणि राणीसाहेबांच्या आग्रहानं माझं हे लग्न ठरलं. आणि इथं आल्यानंतर मला महाराजांनी राणीसाहेबांनी खूप खूप प्रेम दिलं.
कुठं लग्न झालं नेमकं हे?
सातारला लग्न झालं. माझ्या लग्नाला जिल्ह्यातले सगळे मंत्री आले, यशवंतराव चव्हाण, दादासाहेब जगताप, आनंदराव चव्हाण, सातारच्या राणीसाहेब, फलटणच्या राणीसाहेब महाराज. खूप मोठं लग्न झालं त्या काळात सदुसष्ट साली.
तुमची खंबीर साथ साहेबांच्या पाठीमागे होते. साहेबांचं राजकारण नंतर बहरत गेलं. कशा प्रकारे नेमकं ते बहरत गेलं पुढं?
खंबीरता याचा अर्थ असा की मला राजकारणाचं बाळकडूच होतं. वास्तविक माझ्या माहेरी माझे आजोबा, माझे काका, माझे वडील, माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. माझ्या वडिलांनी साडेचार वर्ष तुरुंगवास भोगला आणि टोपी घातलेली टोपी काढा आणि ह्या आग्रहासाठी ब्रिटिशांनी अवघड जाग्यावर बुटाची लात मारली. अशा परिस्थितीत माझे वडील आजारी पडले आणि येरवडा तुरुंगात माझ्या वडिलांचं निधन झालं.
यानंतर मग पुढं ज्यावेळेस साहेब सभापती होते, लग्न झाले त्यावेळेस सभापती होते साहेब, नंतर आमदार कधी झाले साहेब?
साहेब सभापती पंधरा वर्ष होते. तीन वेळेला बिनविरोध सभापती झाले,
हा
बिनविरोध जिल्हाध्यक्ष झाले.
हा
अशी जवळजवळ अठरा वर्ष त्यांनी तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम केलं.
हा
आणि महाराष्ट्र शासन बरखास्त झालं आणि ऐन वेळेला इलेक्शन लागलं जिल्हाध्यक्ष साहेब असताना.
हा हा.
तेव्हा जिल्ह्यातल्या लोकांचा खूप आग्रह होता की तुम्ही जिल्हा परिषदच्या अध्यक्षाचं राजीनामा देऊ नका, तुम्ही जिल्हाध्यक्षच राहावा पाच वर्ष. पण तरुण वर्गाचा खूप आग्रह होता की ज्या अंगणात आम्ही रडलो तुमचा पराजय झाल्यावर तिथं आम्हाला आनंद व्यक्त करायचा आहे. आणि सगळ्यांच्या आग्रहानं आज स्वर्गीय आदरणीय शिवाजीराव भोसले म्हटले की आले घरी, स्वतः आले आणि म्हटले चिमणराव तुम्ही आमदारकीला उभा राहा, टुपक्यात किती दिवस पोहणार, समुद्रात पोहायला जावा.
हा.
अशा प्रेमाने त्यांनी आग्रहाने साहेबांना उभं राहण्यास भाग पाडलं.
अ, हे होत असताना साहेब पंधरा वर्ष आमदार राहिलं, मग त्यावेळेस साहेब कधी म्हणले तुम्हाला कधी की तुम्ही पंचायत समिती लढवा, तुम्ही जिल्हा परिषद लढवा?
नाही, साहेब नाही म्हणले, माझे कार्यकर्ते म्हणले गोरगरीब.
ते नंतर झाले, पण ज्यावेळेस अगोदर साहेब आमदार असताना अ, कधी त्यांनी असं तुम्हाला म्हणले का की तुम्ही पंचायत समिती लढवा, जिल्हा परिषद लढवा?
साहेबांच्या म्हणण्याने मी लढलेच नाही, माझ्या गरीब कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि त्यांच्या म्हणण्याने मी लढले. काय माझ्या गिरवीतले सगळ्या लोकांना खूप इच्छा होती की शारदादेवी तुम्ही उभा राहा जिल्हा परिषदला, आणि उभा मला त्याने आग्रहानं उभा केलं. आता ते माझे जवळचे लोक आता ही हयात नसली तरी त्यांनी मला खूप खूप प्रेम दिलं. गिरवीचे बुवासाहेब कदम, रामराव अण्णा, शिवाजीराव कदम, राजाराम कदम, विलासराव कदम, दत्ताजीराव कदम हे सगळ्यांनी मला उभा राहण्याचा आग्रह केला. त्याच्यामुळं मी जिल्हा परिषदला उभे राहिले. वास्तविक मी नको म्हणत होते, साहेब बाहेर मी बाहेर, घरातलं शेतीचं नुकसान होईल, पण लोकांनी सांगितलं शेत इथंच राहणार आहे, शेत कुठे जात नाही, तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही उभा राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी जिल्हा परिषदला उभे राहिले.
त्यानंतर तुम्ही अ, पंचायत समितीची निवडणूकही लढवली पुन्हा.
पंचायत समितीची निवडणूक हे सांगते काय, लोकांना पंचायत समितीत शेतकऱ्यासाठी, गरीब लोकांच्यासाठी जे काय सरकारचं मा येत होते सामान, सामुग्री, मा खतं, बी बियाणं, अवजारं, ही आम्हाला तुम्ही असला तर मिळतील असं मला तालुक्यातल्या सगळ्या सगळ्या म्हणजे माझ्या गटातल्याच असं नाही, सगळ्या तालुक्यातल्या गरीब लोकांनी, कार्यकर्त्यांनी मला आग्रहानं पुन्हा पंचायत समितीत उभं केलं आणि मला यश आलं.
महिला जिल्हा बा, बाल महिला व बाल कल्याणचं तुम्ही सभापतीपद त्या ठिकाणी भूषवलं, पंचायत समितीला काम केलं, काय नेमकं शेतकऱ्यांसाठी असेल किंवा महिलांसाठी काय नेमकं तुम्ही केलं?
महिला सभापती असताना सीओ होते चंद्रशेखर, टी चंद्रशेखर. तर मी एका दिवशी एका दिवशी बाराशे ऑर्डर महा जिल्ह्यात काढले होते एका दिवशी. मला सीओ साहेब म्हणजे, मॅडम तुम्हाला अशा ऑर्डर एवढ्या काढता येणार नाहीत. मी म्हणलं, सर का काढता येणार नाही? ह्याच्यात एकही महिला चुकीची असेल किंवा ह्याची असेल तर घेऊ नका, पण माझ्या गरीब, पारिजकता, विनाआधारी, अपंग अशा महिलांना मी जिल्ह्यातल्या बाराशे महिलांना एका दिवशी ऑर्डर दिली. तेव्हा मला मी जेव्हा मुंबईला विधानभवनात कार्यक्रमाला गेले त्यावेळेला मला माझं मुख्यमंत्री हे काय
जोशी साहेब असतील त्यावेळी.
जोशी साहेब, मनोहर जोशी साहेबांनी माझं स्वागत केलं आणि माझा सत्कार केला की एवढं. आणि माझा जिल्ह्यात, महाराष्ट्रात माझा महिला बालकल्याण सभापतीचा काचकामात पहिला नंबर होता, आला होता.
खरं तर एक प्रश्न राहून गेला. मान माजी आमदार स्वर्गीय सूर्याजीराव कदम उर्फ चिमणराव कदम साहेब अत्यंत रागीट स्वभावाचं होतं, प्रेमळ होतं, करारी बाणा होता त्यांचा, त्याविषयी काय सांगा?
साहेब तर रागीट होतेच. रागीट होते याचा अर्थ काय, त्यांना खोटं कधी आवडलं नाही आणि कामात कधी आळस आवडला नाही. इतक्या तत्परतेनं काम करायची आवड होती. त्या दृष्टीनं मी त्यांच्या शब्दाच्या बाहेर काय काम केलंच नाही वेडवाकडं. त्यामुळं मला काय कधी त्या गोष्टीचा त्रास झाला नाही किंवा त्रास दिला नाही. मी पण सतत कामात स व्यस्तच होते. साहेब जिथे जाऊ शकत नव्हते, उदाहरण एखाद्या गरीब कार्यकर्त्याच्या लग्नाला किंवा बारशाला किंवा वारल्यावर तिथं मी जायचे. त्यामुळं मी इतकं वाहून घेतलं होतं आणि तालुक्यातल्या लोकांना साहेब नाही तर तुम्ही तरी बाईसाहेब पाहिजे अशा प्रेमापोटी मी काम केलं. तालुक्यातल्या लोकांनी, घराघरातल्या झोपडी झोपडीतल्या लोकांनी आम्ही आम्हा उभयतावर खूप खूप प्रेम केलं आणि ते प्रेम अजून जसंच्या तसं आहे. असं याचा अर्थ की त्यावेळेला प्रेम केलं ना आता नाही. गेले पन्नास वर्ष जे प्रेम होतं, आता पुढच्या वर्षी साठ वर्ष होतील माझ्या लग्नाला, सदुसष्ट साली ते प्रेम होतं, तसेच तेच कार्यकर्ते अजून तितकंच प्रेम माझ्या मला आमच्या कुटुंबाला देतात. माझ्या मुलींच्या विषयी घ्या, सर्वांच्या विषयी घ्या, अतिशय आदरानं प्रेमानं विचारपूस बोलणं चालू आहे. आणि अजून सुद्धा कार्यकर्ते मला भेटायला आवर्जून येतो, बाईसाहेब काय नाही मला तुम्ही बघावंसं वाटलं म्हणून आलोय. इतका जिव्हाळ्यानं, इतक्या प्रेमानं मला तर वाटते तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात कुणाला कार्यकर्त्याचं प्रेम मिळालं नसेल, पण आम्हा उभयताना कार्यकर्त्यांनी खूप खूप आम्हा प्रेम दिलं. त्यांच्या प्रेमाची उतराई आमच्याकडून होईल करण्याचा प्रयत्न करतोय, पण होईल ना होईल शेवटच्या क्षणापर्यंत कार्यकर्ते गरीब माणूस केंद्रबिंदू मानून साहेबांनी जसं राजकारण केलं, त्यांच्या मोठेपणाला किंवा त्यांच्या प्रेमाला माझ्याकडून सुद्धा अंतर दिलं जाणार नाही, एवढं मी सांगू इच्छिते.
शेवटचा प्रश्न काकी, सध्याच्या राजकारणातील कार्यकर्त्यांना, राजकीय पदाधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, सल्ला देण्या एवढी मी मोठी नाही किंवा सल्ला देण्याचा काय मला अधिकार पण नाही, पण माझी त्यांना एकच विनंती राहील की साहेबांनी जसं गोरगरीब माणूस केंद्रबिंदू मानून काम केलं तसं ह्या लोकांनी करावं. राजकारण आज आहे उद्या नाही, पण वेडं वाकडं बोलणं, वेडं वाकडं वागणं, द्वेष मत्सर, लबाड्या असं करू नये असं वाटतं. पण आता कुणाला सांगायचं, सगळे तसेच आहेत तर मग आपण बोलण्यात काय अर्थ आहे. तुमच्यासारख्या प्रेमाचे तर तुमचे वडील गोपने म्हणायचे, गळ्याला बंदूक लावली तरी आमच्या आवाजात चिमणरावच मिळतील तुम्हाला. इतकी प्रेमाची माणसं होती आणि आहेत, अजून सुद्धा आहेत. ह्याचा अर्थ काय की त्यावेळेला प्रेम केलं ना आता नाही असं नाही. सा फलटण तालुक्यात असणाऱ्या लोकांच्या पैकी चाळीस ते पन्नास टक्के लोक अजून चिमणराव कदमाशिवाय त्यांच्या विचाराशी अजून ह्या क्षणाला सहमत आहेत आणि त्यांचा सहमतीचा जिव्हाळा ओलावा आम्हाला ते येता जाता देतात की आम्ही तुमच्याशिवाय कोणाच्या दारात जाणार नाही अशी म्हणणारी फलटण तालुक्यात चाळीस हजार माणसं आहेत माझ्या दृष्टीनं. ह्याच्यापेक्षा मी जास्त काय अभ्यास तुम्हाला सांगू शकत नाही.
निश्चितच सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अतिशय पोटतिडकीनं फलटण तालुक्याचे जिव्हाळ्याचे प्रश्न विधानसभेत गाजवलेले, करारी बाण असलेले, आक्रमकता त्याचबरोबर तेवढेच प्रेमाने जपणारे कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती अगदी कार्यकर्ते इतके घट्ट बनवले होते की स्वतःची भाकरी बांधून साहेबांच्या कामामध्ये कार्यकर्ते व्यस्त असायचे. असे स्वर्गीय सूर्याजीराव उर्फ चिम चिमणराव कदम ज्यांनी महाराष्ट्र विधानसभेत तीन वेळा फलटण विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेवरती राज्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले होते आणि त्यांच्याच पत्नी श्रीमती शारदादेवी सूर्याजीराव उर्फ चिमणराव कदम या आपल्या समवेत होत्या. फलटण तालुक्याचे एक अनमोल रत्न असलेल्या काकी आपल्या समवेत होत्या. अशाच वेगवेगळ्या रत्नांवरती आपण नमस्ते फलटण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. आज आमच्या सोबत का, काकी होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.